नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 7 सप्टेंबर 2024 रोजी तुम्हाला मी चाळीसगावमधील गावरानी बकरी बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका असून हा बाजार दर शनिवारी भरतो. या बाजारात तुम्हाला पालतूच्या गावरानी शेळ्या चांगल्या बघायला भेटतील. बाजार वगैरे खूप मोठा आहे, पण थोडं पावसामुळे इकडे उभं राहायला जागा नसल्या कारणाने बाजारात थोडा असं थोड्या वेगळ्या पद्धतीत भरलेला दिसतो. आता हा संपूर्ण पट्टा पाऊस इथं बाजार भरलेला असतो. थोडा मध्ये फिरायला दाटादाटी होईल. तर ठीक आहे, चला आजचा बाजार भाव बघू. तर रवी भाऊ नमस्कार. किती? राम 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 राम.
या 9 बकऱ्या आता 6 ऐकल्या आता.
6 विकल्या का? 3 राहिल्या का?
3 आहे.
जोडा त्याला खतरनाक राहिला आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे बघा तुम्ही. यांना म्हणतात शिरोही आणि गावरानमध्ये मिक्स आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटी जोडा बघा.
पाहिजे ना हे बघा.
बरोबर.
बघा आपली बकऱ्या द्या.
कसा जाईल जोडा?
जोडाचे 32,000.
जोडा 32,000ला. 16 16 प्रमाणे. हिचं काय सांगता?
13,000.
हिचे 13,000.
कमी जास्ती करून तिघी 40ला मागू राहिली. तिघी बघा 40,000 मागू राहिली.
ठीक आहे बघा, शाळेतला मागू राहिले का? तुम्ही काय सांगितलं फायनल?
45 चांगले, 44 चांगले.
44 सांगितलं.
कमी अजून कमी होऊन जातील. शेळ्यांची क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी. बच्चा पुरे आहे.
रवी भाऊ मोबाईल नंबर सांगा.
8657 63 03 45.
8657 63 03 45. रवी पाटील, नगर देवळा. तर चला अजून तुम्हाला क्वालिटी दाखवतो थोडी.
अरे बापरे बाप, और बकरी ले आलो ना.
इकडे दिसत होती. हो बाबा, चेतन बघूया.
नाही घ्या. तो त्याचे.
हा का? या कोणाचे?
नाही ना, भेटले तर मी एवढं ताणत नाही.
ठीक आहे ना भाऊ?
2 मिनटं मित्रांनो, इकडे कोण दिसत नाही. कोणाचे आहे?
अरे अच्छी बड़ी बकरी है.
तुम्हारे क्या?
नहीं ये इधर के ना
इसकी इधर की क्या?
ये वाले.
मित्रांनो, गावरानी बघा. भाऊ काय किमती, काय किमती यांच्या? का भैया तिकडे सौदा चालू आहे.
बोला ना भैया.
किमती बोलो ना.
ये 13,500 की, फिर 12,000 की,
अच्छा, इधर की 11.5.
उधर की 11.5. सब आपने भैया.
सब गाभना है क्या? बहुत कच्ची गाभना दिख रही.
हाँ, कच्चे का आपने.
अच्छा, ये भी तो 10,000 की दी क्या?
10,000 की.
मित्रांनो 10ची घेतली का? चालेल, ठीक आहे.
7387 47 2272.
7387 47 2272. नाव?
शहबाज शेख मुस्ताक, नगर देवडा.
शेबाज शेख मुस्ताक, नगर देवडा. मित्रांनो, भूषण भाऊ आणि विकास भाऊ यांच्याकडे नेहमीच तुम्हाला क्वालिटी एक नंबर बघायला भेटते. हे बघा क्वालिटी वगैरे सगळे आपल्या का भाऊ?
15 शेड आहे.
15 शेळ्या का? एक नंबर क्वालिटी सगळ्या बाजारामध्ये क्वालिटी तुमच्याकडे एक नंबर दिसते. काय किमती असणार या शेळींचं? 14,000 बाबा. 12 प्रमाणे मागताय का?
फायनल 13.5.
फायनल 13.5. मित्रांनो, सगळ्या शेळ्या क्रॉसच्या शेळ्या आहेत. राजस्थानी क्रॉसमध्ये गावरानी शेत, मग त्याच्यामध्ये बाकी शिरोई, तोतापुरी, कोटा याच्यामध्ये क्रॉस शेळ्या. सगळा हा जो माल आहे फैजपूर बाजाराचा माल आहे. हे बघा क्वालिटी वगैरे एक नंबर क्वालिटी, चेहरापट्टी, शिंगडी वगैरे सगळ्या गोष्टी देखण्या. भूषण भाऊ, मोबाईल नंबर?
8552 07 1080.
8552 07 1080. कितने बकरे आज?
चार चार आठ.
चार ही क्या? चारों का आपने क्या कीमत बोल रहे?
बस 10,500 रुपये से बकरे हो.
10,500 से. गाभन है सब?
सब गाबने.
मोबाईल नंबर बोल दो.
97 64 61 61 61
97 64 66 का? 97 97 64 61 26 56.
64 61 26 56.
अकबर शेठ ना?
हाँ.
बोला हो. 11 मध्ये 2 का? 11 मध्ये 2 का? आधी बोला, 11 मध्ये 2 का?
11,000 मधून कुठे जात पाणी पाऊस ना कुठे नेल राहणे.
फुकट
शेवटी 10,000 11 सांगा ना, 10 लेवा ना.
देखा बरं.
8.5 मधून
<laughs> मित्रांनो, ती किंमत नाही, किंमत दुसरी आहे. ते सहज तिकडे चिडत आहे. दोन होते का?
हा, 5-6 होते.
हा सर, दिला का? ते नमस्कार, किती बकरे आज? दोन आहे का? सहा विकल्या का? काय किमती?
यांचे 25,000.
दोघींचे 25.
तोलावर आहे.
मित्रांनो, दोघींचे 25,000 किंमत सांगताय. गाभणीत का? बोला.
तोलावर आहे ना दोघी पा.
हां, Mobile number
9834
9834 73 66 27.
66 27. Roshan Patil.
Roshan Patil, नगर देवळा. मित्रांनो, इकडे सौदा चालू आहे. बाजारात जो टायमिंग आहे 8 वाजेपासून तर 11 वाजेपर्यंत बाजार जोरात असतो, 8 ते 11. चला, इकडे थोडं बच्चे दाखवतो तुम्हाला. बच्चे खूप आलेले दिसत आहे. हे बच्चे. राम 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 राम.
ले बो क्या बोले? 6.5 बोलो. बकर देखना ये आगरे बाई कोल्लीकडे है. हा ना, हाँ, बकरा देख पहिले.
मित्रांनो, 4000 दोघे मागितले गेले, 6.5 सांगितले.
दोन्ही करणार आहे हो बाबा. एक का बारी बच्चा दे रहा दोन्ही. तू मागते रे एक बकरी.
भाऊ,
मग कधी देत?
किती बच्चे आज?
आज का एका सर एका 22 एक बच्चे.
22 बच्चे. मित्रांनो, 22 बच्चे. आता काय कान प्रमाणे ते?
5.5 प्रमाणे.
5.5 प्रमाणे.
सर बोकडे.
सगळे बोकडे.
साडी तिकडे अजून.
समोर आल्यावर कमी होऊन जाईल, भाव होईल ना?
हा. हा, मग होईल ना.
मित्रांनो, 5.5 सांगायचे, सौद्यावर कमी होऊन जाईल. हा हा मोबाईल नंबर?
90 49 54 56 08.
90 49 54 56 08.
ए गौरांग हाँ, 20,000.
विशाल गडरी का?
ए ये गावठी गालोटी और ये राजस्थान है.
हा. अभी तर राजस्थान दिखा मित्रांनो. तर तुम्हाला आता तुम्हाला गावठी दाखवली, आता इकडे राजस्थानी दाखवतो.
ये राजस्थान ऐसा आला सीधा ये लंबे कान के.
इकडे पण आहेत आणि इकडे पण आहेत. चला, क्वालिटी दाखवतो राजस्थानची. चला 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 चला.
ये 5,500 रुपये रेट है, ज्यादा नहीं बोलने का दाम.
5.5.
हाँ, कोटा के कुछ सिरोही है.
मित्रांनो, 5,500 प्रमाणे. कोटा, सिरोही आहे, अजमेरी आहे. हे बघा. कितने कितने महीने के हो गए बच्चे?
ये 4 महीने का है पूरा.
4-4 महीने के.
यूट्यूब चैनल का वो ये गुलू पे छोड़ते जब तू गिरे आते हैं तो खेत में.
हो. खेत में आते रही.
हाँ, खेत में आते उधर दादा. नंबर भी ले लो ना अभी.
फिर लेता ना.
नंबर भी जाए ना उनके पास. दिया है उधर का रेट 4.5 से.
ये इनकी क्या बोल रही इधर के? 4.5 से. मित्रांनो, समोर आल्यावर कमी होईल. 4.5 सांगायचं आहे. हा पण साडे.
उनका चैनल देख के तो आती पब्लिक.
मोबाईल नंबर बोलो.
मोबाइल नंबर उधर से ले लो रेहान से.
रेहान, मोबाईल नंबर?
87
87 87 67 82 60 17.
67 82 60 17.
रेहान. वो इंग्लिश में ना किसानों को बहुत से समझ में नहीं आता.
ते घेतात माणसं नाही का?
घेतो ना.
माणसानंतर.
काय मग तुम्ही शिरपूर बाजार, धुळे बाजार, चाळीसगाव बाजार, अजून अजून कुठल्या बाजारात?
आम्ही पारोडा पारोडा.
पारोडा का? काय किंमत आहे बच्चांची?
3.5 सांगतोय.
3.5 सांगताय,
3 प्रमाण मागतोय.
3 प्रमाणे मागताय.
कमी जास्त करून देऊन दिलं.
अच्छा मित्रांनो, 3.5 सांगताय, 3 पर्यंत मागताय म्हणे. मोबाईल नंबर सांगा.
तुम्हाला माहिती ना, नंबर नाही माहिती.
नाही सांगू ना तरी नंबर माहिती का? अच्छा नाही, ठीक आहे सर. हां
अरे फिरू नका ना, लई अरे बोला.
तर चला अजून हे बघा बच्चे दिसू राहिले मित्रांनो. 3-3.5 हजार प्रमाणे बच्चांची किंमत असते. जास्तही छोटे बच्चे नाही घ्यायचे, चारा खाणारे बच्चे घ्यायचे, थोडं बच्चे अंगावर तजरे घ्यायचे, चांगले बच्चे घ्यायचे. असे घेतले तर ते वाचायची शक्यता थोडी कमी असते. पालतूचे बच्चे घ्यायचे. आता इकडे दिसू राहिले. काय किंमत आहे?
16,000.
16,000 दोघांची, 8-8 हजार.
घरचे बच्चे शेडमधले.
अच्छा, कुठले तुम्ही?
गावळ मजरे मजरे मजरे.
मजर. कोणी मागितले का? कितीपर्यंत?
12-12 हजार, 12-12 पर्यंत मागे. आम्ही 16ची अपेक्षा आहे.
अच्छा, 12 पर्यंत मागितले.
शेड राव.
व्यापारी का शेतकरी?
नाही, घरगुती शेतकरी.
घरगुती का शेतकरी? चालेल, ठीक. याचं काय सांगतोय? 2,500 रुपये. एकच आहे का? तर हे बघा मित्रांनो, इकडे पण दिसत आहे बकरे वगैरे. मित्रांनो, गावरानी बोकड जे जे पालतूसाठी ना, हे बघा अशी बच्ची घ्यायची, अशी अंगावरती असे बच्चे घ्यायचे. ते बघा तिकडचे दिसू राहिले, असे एकदम दुधाने पक्के बच्चे घ्यायचे, दुधाचे बच्चे घ्यायचे मस्त, जे चारा खाणारे चांगले असतील असे बच्चे घ्यायचे. जर जास्त जास्त म्हणजे असे जे घेतले ना तुम्ही तर असे बच्चे वाचत नाही आणि वाढत पण नाही वाचले तरी. हे बघा असे तर बच्चे घेताना हे बघा असे लूज मोशनवाले संडासवाले नाही घ्यायचे, चांगले बच्चे घ्यायचे. आता हे बघा इकडे दिसू राहिले बच्चे, हे बघा दोघी बच्चे, असे बच्चे घ्यायचे घेताना, अशी क्वालिटी घ्यायची. ही क्वालिटी वाढते, चांगली होते. मित्रांनो, बाजार एवढाच भरलेला आहे पावसामुळे, थोडा तिकडे लांब भरलेला आहे. बाकी व्यापारी असतात या पट्ट्यामध्ये, जे खरेदी करून तिकडे माल ठेवत असतात, कटिंगसाठी माल जात असतो तो. त्याच्यात देखील बऱ्यापैकी पालतूचे बोकड आहेत, ज्यांच्या अंगावरती चमक चांगले टवटवीत दिसते तसे बच्चे घ्यायचे. आणि जास्त करून पावसामध्ये थोडे बच्चे घेणं थोडं टाळावं पावसामध्ये, कारण की बच्चांना नवीन चारा हा तोंडावरती उभरत असतो, ज्याला मावा म्हटला जातो. तर नवीन बच्चांना उभरत असतो, तसं घेणं टाळावं.
इकडे दिसू राहिले बकरी. तर एवढा बाजार आहे मित्रांनो. बाजार वगैरे एवढा खास भरत नाही काट आपला गावरानीचा, म्हणून तुम्हाला एवढं दाखवत नाही. पावसामुळे बकऱ्यांची तब्येत थोडी मित्रांनो, कुठलीही बकरी असो तब्येत खराब होते, कारण की पावसामुळे शेळी जर पाऊस चालू असतो ना, त्यामुळे चारा खाणं कमी आणि त्याशिवाय पाणी पिणं देखील कमी असतं, कारण की वरून पाऊस असतो, खाली सगळा पाऊस असतो, त्यामुळे शेळी ही पाणी देखील बरोबर पित नाही, म्हणून शेळींच्या तब्येती अशा होऊन जातात, या अशा वगैरे.